नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार पाचशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नव्वद, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक सहा हजार चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक दोन हजार एकशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात पिवळा, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक तीनशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे दहा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे नऊ आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक सहा हजार चौतीस क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल, अकोला बाजार समिती आवक दोन हजार पाचशे अडतीस क्विंटल आणि जालना बाजार बाजार समिती आवक दोन हजार एकशे एकोणसत्तर क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सव्वीस हजार चारशे सदोतीस क्विंटल आणि आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चोवीस हजार सातशे एकोणीस क्विंटल, म्हणजे इथे आवक एक हजार सातशे अठरा क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, आपण जर दरांचा जर विचार केला तर दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दर सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.